नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवाळी सणानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा कापूस सध्याच्या कंडिशनमध्ये हिरवागार आहे, त्याला पातेधारणा चांगली आहे, त्यासोबतच क्वालिटी एकदम बेस्ट आहे, ज्या शेतकऱ्यांना शेवटपर्यंत कापूस ठेवायचा आहे त्या शेतकऱ्यांसाठी आता या दिवाळीच्या अमावस्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. आता शक्यतो शेतकरी फवारणी कापूस फुटल्यानंतर घेत नाही, पण ज्या शेतकऱ्यांना कापूस शेवटपर्यंत ठेवायचा आहे, आपण जो आता गेले 4 महिन्यात खर्च केला आणि पुढील 1-2 फवारण्यासाठी टाळाटाळ न करता या 1-2 फवारण्या नक्कीच करा. म्हणजे आतापर्यंत आपण जी क्वालिटी मेंटेन केली, निसर्गाने साथ ज्या शेतकऱ्यांना दिली त्या शेतकऱ्यांसाठी ही फवारणी करणं गरजेचे आहे. कारण सध्याच्या घडीला आपल्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 80% तरी शेतकरी हतबल झालेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांचा कापूस अशा पद्धतीने हिरवेगार आहे, पाते धारणा चांगली आहे, बोंड धारणा देखील चांगली आहे आणि त्यांना शेवटपर्यंत ठेवायचा, त्यांनी या अमावस्याला प्रोपेक्स सुपर घेऊन फवारणी नक्कीच करा. आता शेतकरी मित्रांनो, गुलाबी बोंडाळीचे नियंत्रण महत्त्वाचे आहे. आता इथून पुढे तुम्हाला कीटकांचा प्रादुर्भाव विशेषतः जाणवणार नाही. फक्त आता इथून पुढे जास्तीत जास्त आला जर तर पुढे चालून मावा येईल आणि सध्याच्या घडीला थोडीफार पांढरी माशी आहे, पण जर आपण प्रोपेक्स सुपरचा वापर केला, जी थोडीफार पांढरी माशी आहे ती कव्हर होऊन जाईल, काही विषय नाही. नाहीतर तुम्ही ॲसिटामाप्राईड 20% 10 ते 12 ग्रॅम यामध्ये वापरू शकता. 30 ml Propex super वापरा, 10 ते 12 ग्रॅम तुम्ही ॲसिटामाप्राईड वापरा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स घेणं खूप गरजेचे आहे, कारण आता सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता ही जी पातेधारणा आहे हिला कमी पडता कामा नये. त्यासाठी तुम्ही चिलमिक्स कॉम्बी या मायक्रोन्यूट्रन्सचा 30 ग्रॅम प्रतिपंप वापर करू शकता किंवा gaytri parfect plus हे जे PGR आहे, टॉनिक आहे, याचा वापर देखील आपण प्रतिपंप 15 ml करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस हिरवागार राहील आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता यामुळे भरून निघेल. यामध्ये आपल्याला 05234 हे विद्राव्य खत घ्यायचे आहे, कारण शेतकरी मित्रांनो, खताची देखील गरज आता जी पातेधारणा आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तरच ही पातेधारणा टिकून चांगल्या पद्धतीने बोंडात रूपांतर होईल. आणि आपण 05234 किंवा 134013 याचा वापर 100 ग्रॅम प्रतिपंप करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आता धुवारी येत आहे, धुई येत आहे, त्यामुळे पातेगळ समस्या होत असते, फुलगळ होत असते. त्यासाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे आहे, साप पावडर किंवा तुम्ही अवतार हे बुरशीनाशक वापरू शकता. निश्चितच पातेगळ समस्यावर नियंत्रण यामुळे आपल्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी खूप महत्त्वाची आहे. गुलाबी बोंडाळीचे नियंत्रण झाले तरच बोंड आपल्याला पुढे चालून चांगल्या दर्जाची बघायला मिळतील. तर निश्चितच ही फवारणी फायद्याची ठरणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.